The Daily Update News.
डामा'चा धाक, औषधांचा तुटवडा, वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात केस पेपरविना डिस्चार्ज, कुटुंबियांना केली दमदाटी. यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शनिवारी दिनांक 13 जानेवारी रोजी छातीत दुखत असल्याने रुग्णालयात दाखल झालेला बाळू झिपुंग सिंग राठोड यांना उपचाराची कोणतीही कागदपत्रे न देताच, म्हणजेच केस पेपर न देताच रविवारी 14 रोजी मध्यरात्री 3 वाजता सोडून देण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे उपचाराची नोंद चक्क व्हिजिटर्स बुक मध्ये केली जात असल्याचा संशय व्यक्त होत आहे. हा प्रकार म्हणजे रुग्णांच्या आरोग्याशी आणि त्यांच्या हक्कांशी केलेला क्रूर थट्टा आहे. हा प्रकार उघडीस आल्यानंतर रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पुसद येथील बाळू राठोड यांच्या छातीत वेदना होत असल्याने त्यांना शनिवारी दिनांक 13 रोजी येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचारही करण्यात आले. रात्री तब्येत स्थिर झाल्यानंतर त्यांनी घरी जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार रविवारी दिनांक 14 मध्यरात्री 3 वाजता त्यांना रुग्णालयातून सोडून देण्यात आले. मात्र त्यांना उपचाराची कोणतीही कागदपत्रे म्हणजेच केस पेपर देण्यात आले नाहीत. राठोड यांच्या नातेवाईकांनी उपचाराबद्दल विचारणा केली असता त्यांनी उद्धट उत्तर देण्यात आली. यावरून रुग्णावर नेमके कोणते उपचार करण्यात आले, कोणती औषधे देण्यात आली याची कोणतीही माहिती नातेवाईकांना देण्यात आलेली नाही. केस पेपरची मागणी केली असता कर्तव्यावरील शिकाऊ डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे राठोड यांचे नातेवाईक हवालदिल झाले आहेत. विशेष म्हणजे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश जतकर यांनी रुग्ण स्वतः उपचार अर्धवट सोडून जात असल्यामुळे त्यांना केस पेपर दिले गेले नाही असं अजब स्पष्टीकरण दिले आहे. त्यांच्या या विधानामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. रुग्णालयातील अनागोंदी कारभाराचा कळस म्हणजे उपचाराची नोंद चक्क रुग्णालयाच्या व्हिजिटर्स बुकमध्ये केली जात असल्याचा संशय रुग्णांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. रुग्णालयात केस पेपर दिले जात नाही तेव्हा व्हिजिटर्स बुकमध्ये नोंद करून रुग्णांना वाऱ्यावर सोडले जात असल्याचाही आरोपही होत आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे. चौकट अधिष्ठाता म्हणतात रुग्ण गेला स्वतःहून. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर यांनी रुग्ण स्वतः उपचार अर्धवट सोडून जात असल्यामुळे त्यांना केस पेपर दिले गेले नाहीत असं म्हटलं आहे. त्यांनी हे विधान अनेक प्रश्न उपस्थित करणारे आहे. जर रुग्ण स्वतःहून गेला असेल तरीही रुग्णालयाने त्याला उपचाराची सर्व कागदपत्रे देणे बंधनकारक नाही का?
केस पेपर न देणे हे रुग्णाच्या हक्कांवर गदा आणणारे नाही का? डॉक्टर जतकर यांच्या विधानामुळे रुग्णालयाचा भोंगळ कारभार आणि रुग्णांच्या आरोग्याप्रती असलेली असंवेदनशीलता दिसून येते. एकीकडे रुग्णालयात औषधांचा तुटवडा, रात्री फक्त शिकाऊ डॉक्टरांची उपलब्धता अशा समस्या असतात. दुसरीकडे केस पेपर सारख्या मूलभूत गोष्टी नाकारल्या जात आहेत, ते म्हणजे रुग्णांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. या सर्व प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी होणे गरजेचे आहे. चौकट काय म्हणतो डामा? जेव्हा एखादा रुग्ण डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध उपचार पूर्ण होण्याआधीच स्वतःच्या जबाबदारीवर रुग्णालयातून निघून जातो, तेव्हा त्या परिस्थितीला डामा असे म्हटले जाते. असे असले तरी रुग्णाला रुग्णालयातून केव्हाही निघून जाण्याचा अधिकार आहे. रुग्ण स्वतःच्या जबाबदारीवर रुग्णालयातून निघून जातो, याचा अर्थ असा की पुढील परिणामांसाठी रुग्णालय जबाबदार राहणार नाही. विशेष म्हणजे रुग्णालयातून डामा अंतर्गत निघून गेलेल्या रुग्णाला रुग्णालयाकडून सर्व उपचार केलेली कागदपत्रे देणे बंधनकारक आहे. मात्र अनेक रुग्णालये डामाचा गैरवापर करून रुग्णांना केस पेपर देण्यास टाळाटाळ करतात, जे नियमांच्या विरोधात आहे. त्यामुळे दस्तूर खुर्द वैद्यकीय विभागातून डामाचा नियमाची पायमल्ली होत असल्याचं चित्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.